नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला सोप्यात सोपी बटाट्याची भाजी दाखवते. तीसुद्धा आम्ही पूर्वीच्या काळी ना खेड्यापाड्यात भाज्या जेव्हा नाही मिळायच्या आणि अचानक पाहुणे आले तर काय बनवायचं, तर ही भाजी सगळ्यांच्या घरात आवर्जून बनवली जायची आणि ह्याच्याबरोबर गोडी डाळ बनवायची. काय एक नंबर चवीला लागते. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते ही भाजी कशी बनवायची ती. तर बघा सिंपल जिरा, मोहरी, हिंग सगळं आहे आपल्या घरात, पण मी काहीच टाकलं नाही आहे ह्याला. फक्त तेल टाकलं आहे, त्याच्यात कांदा टाकला आहे, छान परतून घेतलं आहे आणि एकच मसाला टाकला आहे जो मालवणी मसाला आपल्या कोकणात तयार होत होतो. आणि त्यानंतर आपण बटाटा जो वापरणार तो सालीसहितच वापरायचा, तर तो टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि जेवढं शिजायला पाहिजे तेवढं गरम पाणी टाकलं आहे आणि ह्याला आपण व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आणि मध्ये 2 वेळा खोलायचं आणि बघायचं बटाटा शिजला आहे की नाही तो. तर अजून बटाटा शिजला नाही आणि खूप एकदम दलदलीत चांगलं शिजवून घ्यायचं ह्याला. तर पुन्हा मी ह्याच्यावर झाकण ठेवते. बघा खोबरं असलं तर टाकायचं, नसलं तर नाही टाकलं तरी चालते. कोथिंबीर पण पूर्वीच्या काळी मिळत नव्हती, तरीसुद्धा ही भाजी फक्त मालवणी मसाल्यावर एक नंबर चवीला लागत होती. तर आत्ता काही सगळं मिळते तर लोकं सगळं टाकतात आणि आता खेड्यापाड्यात कसं भाज्या पण भरपूर मिळतात, गाड्या जातात आत आतमध्ये, मासेही खेड्यापाड्यात मिळायला लागलेत भरपूर. तर इथे बघा आपली भाजी तयार झाली आहे. आता मी खोबरं टाकलं वरून आणि कोथिंबीर टाकली. अशी माझ्या पद्धतीने तुम्ही भाजी एकदा करून बघा आणि ह्याच्यावर गोडी डाळ बनवा, ताट पुसून जेवणारात इतकी चवीला अफलातून लागते. तर इथे अशी आपली ही सोप्यात सोपी बटाट्याची भाजी मालवणी पद्धतीने तयार झालेली आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.